नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे पितृपक्ष विशेष तांदळाची खीर. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे अर्धा लिटर दूध. हे दूध जे आहे ते मी फुल फॅट दूध घेतलेले आहे. भांड्यामध्ये दूध ॲड करण्यापूर्वी हे भांडे मी पाण्याने ओले करून घेतले होते, जेणेकरून दूध गरम केल्यानंतर या भांड्याला चिकटले जात नाही. आता हे दूध मी खिरीसाठी गरम करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत तांदूळ न भिजवता, दूध न आटवता अगदी 3 चमचे तांदूळ वापरून अर्धा लिटर दुधाची खीर. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इथे मी गॅस चालू करून दूध जे आहे ते गरम करण्यास ठेवले आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत खीर बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे 3 चमचे बासमती तांदूळ. इथे मी अर्धा लिटर दुधासाठी 3 चमचे तांदूळ असे प्रमाण घेतले आहे. जर तुम्हाला 1 लिटर दुधाची किंवा त्यापेक्षा जास्त दुधाची खीर बनवायची असेल तर तुम्ही इथे अर्धा लिटर दुधाला 3 चमचे तांदूळ असे प्रमाण वापरावे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ घेऊ शकता, परंतु बासमती तांदूळ वापरल्यामुळे आपली जी खीर आहे ती मस्त अशी टेस्टी व सुगंधित होते, कारण बासमती तांदळाला एक प्रकारचा सुगंध असतो. घेतलेले सर्व तांदूळ गॅसच्या मीडियम फ्लेमवरती इथे मी 3 मिनिटे एकसारखे भाजून घेत आहे, कारण या तांदळाला एक कच्चेपणा असतो. असे भाजून घेतल्यामुळे यातील कच्चेपणा जो आहे तो दूर होतो व आपली खीर जी आहे ती कच्चट अशी लागत नाही खाताना. तर इथे पाहू शकता अगदी लालसर होईपर्यंत 3 मिनिटे मी इथे तांदूळ छान असे भाजून घेतले आहेत. भाजलेले सर्व तांदूळ एका वाटीमध्ये काढून घेतले आहे. थंड झाल्यानंतर आता हे तांदूळ जे आहेत ते मी मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घेत आहे. तर इथे मी वाटण्यासाठी पाणी वापरलेले नाही आहे, हे असेच कोरडे वाटून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे तांदूळ मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतले आहेत. अगदी जाड रवा असतो त्याप्रमाणेच याचे असे प्रमाण ठेवायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता तांदूळ जे आहेत ते आपले इथे खिरीसाठी वाटून तयार आहेत. आता आपण खीर बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये ॲड केले आहे 1 चमचा साजूक तूप. अर्धा लिटर दुधासाठी 1 चमचा पुरेसा आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये ॲड करत आहे आपण जे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत ते सर्व तांदूळ. आता हे तांदूळ गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस होईपर्यंत मी इथे भाजून घेत आहे. तर हे तांदूळ भाजताना मस्त असा घरभर सुगंध पसरला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच आपले तांदूळ जे आहेत तुपामध्ये छान असे भाजले गेले आहेत. त्याचा कलर हलकासा बदलला गेला आहे, लालसर झाला आहे. तर आता यामध्ये ॲड करत आहे आपण जे गरम करण्यास दूध ठेवले होते ते सर्व दूध. दूध ॲड केल्यानंतर लगेचच हे व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे, कारण तांदळाच्या गुठळ्या होऊ शकतात.
तर अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे तांदळाच्या गुठळ्या ज्या आहेत त्या होत नाहीत. दूध व तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार पाववाटी साखर. अर्धा लिटर दुधाच्या खिरीसाठी पाववाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा तुपामध्ये भाजून घेतलेली चारोळी तसेच एक चमचा विलायची पावडर. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून या खिरीमध्ये ॲड करू शकता. मला खिरीमध्ये जास्त ड्रायफ्रूट्स आवडत नाहीत, त्यामुळे इथे मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेले नाहीत, फक्त चारोळी ॲड केली आहे. चारोळी, साखर तसेच विलायची पावडर ॲड केल्यानंतर हे खिरीचे मिश्रण तळापासून व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे, कारण तांदूळ जो आहे तो तसाच तळाला चिकटला जातो व तो व्यवस्थित असा मिक्स केला नाही तर तो करपला जातो. त्यामुळे सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकदा मिक्स करून गॅसच्या लो फ्लेमवरती 5 मिनिटे छान अशी ही खीर इथे मी शिजत ठेवली आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली खीर जी आहे ती खाण्यासाठी तयार झाली आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी दाटसर तयार झाली आहे. याचा कलरही मस्त असा पांढरा शुभ्र दिसत आहे. फक्त 3 चमचे तांदूळ वापरून अर्धा लिटर दुधाची गोडसर अशी आपली इथे खीर खाण्यासाठी तयार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केलेली आहे. अशा प्रकारे आपली खीर पूर्णपणे खाण्यासाठी इथे तयार झाली आहे. तयार झालेली खीर जी आहे ती इथे मी आता एका बाउलमध्ये सर्व करून घेतली आहे. पितृपक्षामध्ये आवर्जून तांदळाची खीर जी आहे ती बनवली जाते, तर या रेसिपीचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. या रेसिपीमध्ये अर्धा लिटर दुधासाठी मी किती प्रमाण वापरले आहे ते सांगितले आहे. हेच प्रमाण वापरून तुम्ही 1 लिटर किंवा त्यापेक्षा जास्त दुधाची खीरही बनवू शकता. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल. मस्त अशी इथे आपली गोडसर मधुर चवीची खीर खाण्यासाठी तयार आहे. घरामध्ये जर अचानक पाहुणे आले असतील किंवा तुम्हाला गोड खायची काही इच्छा झाली असेल तर अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे. कमीत कमी वेळेमध्ये व घरगुती साहित्यामध्ये तयार होते, जास्तीचा असा काही वेळ लागला जात नाही. फक्त 3 चमचे तांदूळ वापरून अर्धा लिटर दुधाची खीर इथे पूर्णपणे आपली खाण्यासाठी तयार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. नक्कीच घरी ट्राय करा व कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.